Kalyan पश्चिमेकडील गंधारी पुलाखालून वाहणाऱ्या उल्हास नदीत फुले टाकण्यासाठी एक वृद्ध महिला आली होती. मात्र काही वेळेने ही महिला त्या ठिकाणी दिसत नसल्याने एका नागरिकाने पाहिले.
त्यांनी याबाबत गांधारी पुलावर कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याला माहिती दिली. त्यानंतर एक तास पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या ट्रॅफिक वॉर्डनसोबत नदीत उडी मारली आणि महिलाची साडी दिसताच साडीला खेचून महिलेचा हात पोलीस कर्मचाऱ्याच्या हाती आला. ज्यानंतर महिलेला सुखरूप पाण्याबाहेर काढण्यात आले आणि महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मच्छिंद्र चव्हाण असे या धाडसी व प्रसंगावधान राखणाऱ्या वाहतूक पोलीस हवालदाराचे नाव आहे. मच्छिंद्र चव्हाण यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे या वृद्ध महिलेला जीवदान मिळाले आहे.
पोलीस अंमलदार एकोणीसशे शहाण्णव मच्छिंद्रनाथ श्रीचंद चव्हाण. मी सध्या Kalyan शहर वाहतूक शाखा या ठिकाणी कर्तव्य करत आहे. मला आज नऊ वाजेपासून सकाळी एकवीस वाजे संध्याकाळी एकवीस वाजेपर्यंत गांधारी ब्रिज या ठिकाणी कर्तव्य करण्याबाबत नेमण्यात आले होते. साधारणतः साडेदहा ते पावणे अकराच्या वाजेच्या दरम्यान एक नागरिक माझ्या चौकीसमोरून आला आणि मला बोलला, साहेब, उल्हास नदीमध्ये एक महिला उभी होती, परंतु ती आता दिसत नाही. त्यानंतर मी लागलीच माझ्या चौकीच्या मागेच उल्हास नदी आहे, त्या ठिकाणी मी पळत गेलो आणि पळत गेल्यानंतर आज काल पाऊस जास्त पडल्याने नदीला पाण्याचा प प्रवाह जास्त होता, तर मला एक पिवळ्या कलरची साडी दिसली. साडी दिसल्यानंतर माझ्या मनात एक हे व्यक्त झालं की ही शंभर टक्के महिला असावी. तर मी लागलीच माझा वार्डन आणि मी पाण्यामध्ये जाऊन नंतर त्या महिलेला पाण्यातून काढून बाहेर आणले. बाहेर आणल्यानंतर सदर महिला यांच्या पोटावरती स्पर्श करून तोंडावाटे जेवढं पाणी निघता येईल तेवढं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि त्या महिलेच्या नाडीला हात लावले असता की म महिला जिवंत आहे असा सम असं असं समजल्यानंतर मी लागलीच प्रायव्हेट रिक्षा बोलून वेदांत हॉस्पिटल गांधारी ब्रिज या ठिकाणी दवाउपचारासाठी तात्काळ त्यांना मी दाखल केले. दाखल केले त्यानंतर एक दहा पंधरा मिनिटांनी डॉक्टरांना विचारले असता डॉक्टर बोलले की सदर महिला जिवंत आहे आणि महिलेवरती उपचार चालू आहे, त्यांच्याबरोबर त्यांचे मुलं वगैरे नातेवाईक आहेत.